नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, E P S पंच्याण्णव पेन्शन धारकांसाठी आजची सर्वात मोठी अपडेट आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आणलेली आहे आणि ती आहे मित्रांनो, पेन्शन पाच हजार की सात हजार पाचशे, अर्थसंकल्पात पेन्शन वाढवण्याची घोषणा होऊ शकते का? जाणून घ्या तुमच्या मनातील सर्व प्रश्नांची उत्तरे या एकाच व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक सुद्धा करायला विसरू नका आणि सोबतच ही माहिती पर व्हिडिओ आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. E P F O pension पाच हजार की साडेसात हजार? केंद्रातील नरेंद्र मोदी सरकार दोन हजार पंचवीस सव्वीसच्या आगामी अर्थसंकल्पात भविष्य निर्वाह निधीच्या किमान पेन्शनमध्ये वाढ करू शकते का? खरं तर गेल्या काही दिवसांपासून हा प्रश्न सतत उपस्थित केला जात आहे. अलीकडेच कामगार संघटनांच्या प्रतिनिधींनी केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांना अर्थसंकल्पात किमान पेन्शन पाच हजार रुपये करण्याची सूचना केली होती. सरकारने निश्चितच या दिशेने विचार करण्याची गरज आहे, कारण महागाईच्या या युगात एक व्यक्ती हजार रुपयात महिनाभर भाजीपालाही खरेदी करू शकत नाही. कामगार संघटनांच्या मागण्या काय आहेत? मित्रांनो, कामगार संघटनांनी दोन हजार पंचवीस सव्वीस आर्थिक वर्षाच्या अर्थसंकल्पात E P F O अंतर्गत किमान पेन्शन पाच पट वाढवण्याची, आठव्या वेतन आयोगाची तात्काळ स्थापना करण्याची आणि अत्याधिक श्रीमंतावर अधिक कर लादण्याची मागणी केली आहे. सध्या किमान पेन्शन एक हजार रुपये आहे. भारतीय मजदूर संघाने असेही म्हटले आहे की कर्मचारी पेन्शन योजना एकोणीसशे पंच्याण्णव अंतर्गत देय किमान पेन्शन दरमहा एक हजार रुपयावरून पाच हजार रुपये करण्यात यावी. यामध्ये व्ही डी ए म्हणजे व्हेरिएबल डिअरनेस अलाउन्स देखील जोडला पाहिजे. कामगार मंत्रालयासोबतच्या बैठकीत सात हजार पाचशेची मागणी. मित्रांनो, यापूर्वी E P S पंच्याण्णव राष्ट्रीय चळवळ समितीने दरमहा किमान सात हजार पाचशे रुपये पेन्शन, महागाई भत्ता, पेन्शनधारक आणि त्यांच्या जोडीदारांसाठी मोफत वैद्यकीय सुविधांशी संबंधित मुद्दे, उच्च पदावरील विसंगतीचे निराकरण करण्याची मागणी केली होती. पेन्शन प्रणाली वाढवली. समितीच्या म्हणण्यानुसार मांडविया यांनी शिष्टमंडळाला आश्वासन दिले की सरकारने या समस्या सोडवण्यासाठी पावले उचलली आहेत. सध्या किती पेन्शन मिळत आहे पहा मित्रांनो, सध्या ई पी एफ पेन्शनधारकांना किमान एक हजार रुपये पेन्शन मिळते, तर त्यांची कमाल मर्यादा ही सात हजार पाचशे रुपये आहे. ई पी एफ पेन्शनची पात्रता फक्त खाजगी क्षेत्रात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनाच उपलब्ध आहे, ज्यांचे पी एफ योगदान किमान दहा वर्षापासून एक किंवा अधिक संस्थांमध्ये जमा आहे. ज्या कर्मचाऱ्यांचा योगदान दहा वर्षापेक्षा कमी आहे ते पेन्शनसाठी पात्र नाहीत.
नोव्हेंबरमध्ये चौदा पॉईंट त्रेसष्ट लाख सदस्य जोडले गेले. मित्रांनो, ई पी एफ ओने गेल्या वर्षी नोव्हेंबरमध्ये निव्वळ चौदा पॉईंट त्रेसष्ट लाख सदस्य जोडले आहेत. हे वार्षिक आधारावर चार पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्के जास्त आहेत. निश्चित वेतन श्रेणीवर नियुक्त असलेल्या च्या वेतन डेटावरून ही माहिती मिळाली. कामगार मंत्रालयाने एका निवेदनात म्हटले आहे की सदस्यांच्या संख्येत झालेली निव्वळ वाढ रोजगारांच्या संधीमध्ये वाढ आणि कर्मचाऱ्यांच्या फायद्यांबद्दल वाढती जागरूकता दर्शवते. ई पी एफ ओच्या प्रभावी आउटरीच उपक्रमामुळे याला बळ मिळते. महिन्या दर महिन्याला आधारावर ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या तुलनेत ग्राहकांची निव्वळ भर ही नऊ पॉईंट झिरो सात टक्के होती असे मंत्रालयाने म्हटले आहे. तात्पुरत्या वेतन आकडेवरून असे दिसून येते की नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये ई पी एफ ओने सुमारे आठ पॉईंट चौऱ्याहत्तर लाख नवीन सदस्यांची नोंदणी केली, जी गेल्या वर्षी याच महिन्यापेक्षा अठरा पॉईंट ऐंशी टक्के जास्त आणि ऑक्टोबर दोन हजार चोवीस पेक्षा सोळा पॉईंट अठ्ठावन्न टक्के जास्त आहे. मंत्रालयाने म्हटले आहे की डेटाचा एक महत्त्वाचा पैलू आहे अठरा ते पंचवीस वयोगटातील लोकांचे वर्चस्व असणे आहे. या वयोगटात चार पॉईंट एक्क्याऐंशी लाख नवीन सदस्य जोडले गेले आहेत, जे नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये जोडलेल्या एकूण नवीन सदस्यांच्या चौदा चौपन्न पॉईंट सत्त्याण्णव टक्के आहे. महिलांची संख्याही वाढली. मित्रांनो, डेटाच्या स्त्री पुरुष विश्लेषणातून असे दिसून आले की नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये जोडलेल्या नवीन सदस्यांपैकी सुमारे दोन पॉईंट चाळीस लाख महिला आहेत. ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या तुलनेत चौदा पॉईंट चौऱ्याण्णव टक्के वाढ झाली आहे, तर नोव्हेंबर दोन हजार तेवीसच्या तुलनेत वार्षिक वाढ ही तेवीस पॉईंट बासष्ट टक्के आहे. याशिवाय नोव्हेंबरमध्ये महिला सदस्यांची एकूण संख्या तीन पॉईंट तेरा लाख इतकी वाढली, जी ऑक्टोबरमध्ये दोन हजार चोवीसच्या तुलनेत बारा पॉईंट सोळा टक्के आणि गेल्या वर्षीच्या नोव्हेंबरच्या तुलनेत अकरा पॉईंट पंच्याहत्तर टक्के जास्त आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.